अहमदनगर शहरातील मार्केटयार्ड या ठिकाणी भगवान महावीर चषक परिवाराच्या वतीने पर्युषण पर्वानिमित्त ब्याळू व्यवस्थेचं आयोजन करण्यात आलं. जैन समाजात पर्युषण उत्सवाला मोठं महत्त्व असून हा उत्सव पवित्र म्हणून मानला जातो. जैन बांधव दहा दिवस या पवित्र व्रताचं पालन करतात. पर्युषण पर्वात जैन धर्माच्या पाच सिद्धांतांचं पालन केलं जातं. यात अहिंसा, सत्य यांचाही समावेश आहे. जैन बांधव एकत्रित येऊन पर्युषण पर्व मोठ्या उत्साहात साजरे करतात. अहमदनगर शहरातील आणि बाहेर गावावरून आलेल्या जैन बांधवांची सायंकाळपर्यंत ब्याळू व्यवस्था व्हावी यासाठी मार्केटयार्ड येथे भगवान महावीर चषक परिवाराने पुढाकार घेऊन एक चांगलं काम केलंय, असं प्रतिपादन न्यू संकल्प स्मार्ट सखी ग्रुपच्या संस्थापिका वैशाली चोपडा यांनी केलंय. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, गोपाल मणियार, नेहुल भंडारी, संजय ताथेड, उद्योजक संजय चोपडा, राजेंद्र गांधी, प्रीतम पोखरणा, प्रवीण शिंगवी, प्रफुल्ल मुत्था, रमेश भंडारी, सचिन कटारिया, विकास सुराणा, अमित गांधी, डॉक्टर सचिन बोरा, आनंद गांधी, आनंद नाहटा, निखिल गुगळे, आशिष पोखरणा, पवन पोखरणा, प्रीतम गुंदेचा, वर्धमान मुनोत, अजय गुगळे, किरण पोखरणा, रवींद्र बाकलीवाल, श्री श्रीमाळ, संजय लोढा, राजेंद्र बोथरा, रमेश सोनी मंडलेचा, कांतीलाल गांधी, अजय कर्णावट, सागर बोरा, निलेश मंत्री, सुयोग लुनिया, दिनेश चंगेडिया, विश्वनाथ कासट, संतोष गांधी, उमेश मंत्री, लक्ष्मीकांत शेटिया, अनिल लुंकड, दीपक बोथरा, राहुल शिंदे, पारस शेटिया, अनिल दुग्गड आदी उपस्थित होते. माजी नगरसेवक संजय चोपडा म्हणाले की भगवान महावीर चषक परिवाराच्या वतीनं पर्युषण पर्वानिमित्त जैन बांधवांची ब्याळूची चांगली व्यवस्था व्हावी यासाठी पुढाकार घेतलाय, तरी शहरातील आणि बाहेर गावातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की भगवान महावीर चषक परिवाराने एकत्र येऊन ब्याळूची व्यवस्था केली ही बाब कौतुकास्पद आहे, असं सांगत जैन बांधवांना पर्युषण पर्वानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या.
भगवान महावीर चषक परिवारातर्फे जैन धर्मामध्ये ज्या पर्युषण पर्वाला सर्वात जास्त महत्त्व आहे, अशा पर्युषण पर्वानिमित्त भाविकांची ब्याळूची व्यवस्था करण्याचं कार्य यावर्षी पण पुढे चालू ठेवलेलं आहे. या निमित्ताने मी या ठिकाणी जमलेल्या सर्वांचे सर्वप्रथम स्वागत करतो. या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये आपले नेहमीच आपल्याला सहकार्य करणारे नगरसेवक गणेशजी भोसले, प्रकाशजी भागानगरे असतील, आता या ठिकाणी वैशालीताई चोपडा आल्यात. तुम्ही सर्वांनी आता अनुभव घेतला असेल. भक्तांबरी गाथा हा एक ऐतिहासिक कार्यक्रम, शंभर कलाकारांचा कार्यक्रम आणि भव्य दिव्य कार्यक्रम. आणि ज्या गोष्टी माहीत नव्हत्या कोणाला, भक्तांबरचं महत्त्व काय सगळ्यांना थोडंफार माहीत होतं, परंतु सगळा उलगडा त्यातून झाल्या. असे वैशालीताई या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे गोपालभाई मनियार ज्यांनी आज ही आपल्याला वास्तू या ठिकाणी सर्व धार्मिक कार्यक्रम होतात, दिंडी असो, आज या ठिकाणी आपण चोह्यारचा कार्यक्रम करतोय, परंतु कुठल्याही याचा दसऱ्याचा कार्यक्रम असो, ज्या वास्तूत होतात त्याच वास्तूत आज हा चांगला कार्यक्रम होत आहे. असे गोपालभाई मनियार यांचे बी आम्ही आभारी आहोत. आणि या ठिकाणी मी शिरोज भाभींना विनंती करतो त्यांनी वैशाली त्यांचा सत्कार करावा.
आज याही वर्षी महावीर चषक परिवारातर्फे आज चोवीस ब्याळूची व्यवस्था मार्केट यार्ड गंगाभूषण मुरलीधर मनियार यांच्या अ, शॉपमध्ये इथे करण्यात आली. अनेक अनेक वर्ष हे हा कार्यक्रम महावीर चषक परिवार राबवते. असे चांगले चांगले कार्यक्रम या महावीर चषक परिवारातर्फे केले जातात. पर्युषण काळात काळाला म- जैन धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे आणि जे आठ दिवस असतात पर्युषण काळातले, हे आठ दिवस लोकांची सोय होई, लोकांना देवधर्म करण्यात यावा करा करण्यात यावा म्हणून आम्ही बाजारामध्ये ही सोय लोकांना उपलब्ध करून दिलेली आहे. हे जे काय आमचे दानशूर, आमचे महावीर चषकचे आश्रयदाते किंवा या चोहेरचे आश्रयदाते यांच्या वतीने हा अ, सा- कार्यक्रम आयोजित केला जातो. लोकांनी देव देवधर्म करण्यात यावं, लवकर जेवून, आमच्यात असं आहे की साडेसहाच्या जेवून परत ते लोक जैन स्थानकात प- प- प्रार्थनेला किंवा प- प- पड- प- परिक्रमणाला जातात.
प्रतिक्रमणला
त्याकरता साडेसहाच्या साडेपाच पाच साडेपाचला लोक जेवून परत जैन स्थानक आनंदधाम येथे जातात. त्याकरता व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी त्या तुमच्या चॅनलद्वारे विनंती करू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्त या आमच्या योजनेचा लाभ घ्यावा व आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.
आज महावीर चषक परिवारातर्फे इथे चोयार ब्याळूची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे यावर्षी केली आहे. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे जे बाहेरगावचे लोक जे येतात इथं त्यांची सोय होती. त्यांचं कसं असतं की बाहेरगावहून आल्यावर त्यांना परत रात्री भोजन करत नाही. आमच्यात आठ दिवस ती आठ दिवस ही व्यवस्था असती. लोक बाहेरगावचे लोक त्याचा जास्त लाभ घेतात, त्याच्यात आम्हाला जास्त आनंद आहे. आणि आम्हाला मनियार बंधूंनी ही जागा दिली, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आमचा पूर्ण महावीर चषक परिवार हा एक आठ पंधरा दिवसापासून या व्यवस्थेचा तयारी करत असतो आणि सर्व लोक आम्हाला त्याचं सहकार्य करतात. सर्व दानदात्यांना खूप खूप धन्यवाद महावीर चषक परिवारातर्फे. जय जिनेंद्र.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.